हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे खेड्याकडची मुलगी. तर आज आहे शनिवार. तर आज एक मी तुम्हाला एक सांगणार आहे की माझ्याबद्दल, की मी एक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे, कशाबद्दल आहे, कोणाबद्दल आहे, तर तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय निर्णय घेतलेला आहे आणि एवढ्या वर्षांची सोबत असून पण मी तो निर्णय का घेतला. तर चला पाहूया आपण व्हिडिओला, पुढच्या व्हिडिओला सुरुवात.
तर तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला माझं कसं आहे. तर ह्या साईडचं मी दाढ काढलेली आहे, कारण का ती मला खूप म्हणजे खूप त्रास देत होती. मला ही अक्कल दाढ जी होती ती मला खूप त्रास देत होती. तुम्ही पाहू शकता इकडून माझा हा जो भाग आहे तो पूर्ण सुजलेला आहे. तर आज फायनली मी ते काढलेलं आहे. इकडचं पहा आणि इकडच्यामध्ये किती फरक आहे. तर इकडचा दात म्हणजे खूप म्हणजे मला मी सहन केलं पण नंतरला मला सहनच नाही झालं. अक्कल दाढ म्हणजे ती एकदम डेंजर आली होती आणि डेंजर ती हे झाली होती, त्याच्यामुळं मग काढून टाकलं शेवटी मी. कारण का त्याचं अक्कल दाढेचा असं काहीच फायदाच नसतो आपल्याला ना, आपण त्याने काही खात नाही, काय करत, कारण का ती एकदम लास्टला असते, त्याच्यामुळं त्याचा काहीच फायदा होत नाही. तर आता माझं दुखतंय तरी पण मी बोलते आणि साफसफाईसुद्धा केली हळूहळू आज दिवसभरात. म्हणजे आता आणि ह्याच साईडने खायला लागते, भूक एवढी लागते ना मला, असं दाताचं वगैरे काम केलं तर मला खूप भूक लागते. तर तुम्हाला पण लागते का? कोणाकोणाला लागते मला कमेंट्स करून नक्की सांगा, मला तर लागते. आता माझे भांडे वगैरे पाहू शकता झालं आहे. आता भाजी वगैरे कुकर वगैरे लावलं आहे, चहा वगैरे झाला आहे. तर चहा पण थोडासाच घेतला, कारण का सवय आहे संध्याकाळची चहाची, थोडासा घेतला. आता ही जी क्लिनिंग आहे ना माझी, तर मी ती मंडेला करणार आहे, कारण उद्याच्या दिवस थोडासा रेस्ट घेणार आहे, म्हणजे कारण का खूपच हे होतं, दगदग होती मग मला खूप, कारण का मग <clears throat> एकदम सगळं काम केलं तर खूपच होतं. तर फायनली आज त्याची आणि माझी दोस्ती खतम, म्हणजे संपलेली आहे. त्यांनी खूप आतापर्यंत साथ दिली, पण मध्येच म्हणजे खूप त्रास झाला मला, त्याच्यामुळे मी काढून टाकली. तर असं आहे, नाही तर बोलतो कोण गेलं सोडून, <laughs> असं काही नाही. दात माझा काढलेला आहे साईडचा एकदम इकडचा, त्याच्यामुळे ते भाग अजून आजच्या दिवस सूज राहील बोलले, तर उद्या वगैरे सूज उतरून जाईल. गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत, तर गोळ्या वगैरे करणार आहेत. काढताना काहीच त्रास नाही झाला, पण आता ते जशी भूल जी दिलेली असते ती हळूहळू कमी होते ना, तेव्हा खूप त्रास होतो. म्हणजे आता माझी भूल पूर्ण उतरलेली आहे, त्याच्यामुळं मला ते त्रास आता जाणवायला लागलं. कारण का काढताना खूप काहीच म्हणजे आहे की नाही असं काहीच वाटलं नाही, पण जेव्हा काढला ना, आता उतरली त्याची भूल, म्हणजे दिवसभर पण काहीच नाही वाटलं. आता झाले, त्याच्यामुळे आता थोडं थोडं या साईडला दुखते, तर आता संध्याकाळी एक पेन क्लिअर घेणार आहे दाताची. अगदी खूपच पेन झालं तर घ्या बोलले, आणि नाही झालं तर नाही घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही. पण ह्या साईडने वगैरे काही खायचं नाही आहे, 8-10 दिवस ह्या साईडने खायचं नाही, कारण का ते खोलवर होती, त्याला थोडेसे टाके पडले, अशा पडलेले आहेत त्याच्यामुळं. तर चला तर बाय बाय.